तुम्ही पहिल्या प्रश्नाच्या उत्तरात असं म्हणाल की अनेक नेते आणि आमदार आमच्या संपर्कात आहेत. अजितदादांचे किती आमदार अ, तुमच्या संपर्कात आहेत? तुमच्या कानावर आकडा आलाय का?
बरेच जण संपर्कात आहेत, पण पवार साहेबांचं मत आहे सगळ्यांनाच घेऊन फायदा नाही, काही निष्ठावंतांना आपल्याला संधी द्यावी लागेल. त्यामुळे आता पवार साहेब ठराविक लोकांचाच कदाचित विचार करतील आणि तो ठराविक आकडा जो आहे तो फार कमी असू शकतो. कारण ज्या लोकांनी विचार सोडला, ज्या लोकांनी साहेबांना सोडलं, ज्या लोकांनी महाराष्ट्र धर्म सोडून दिल्लीची चाकरी करण्याचा निर्णय घेतला, त्यांच्याबद्दल त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये अतिशय नकारात्मक वातावरण आहे. त्या लोकांना आपल्याकडे घेऊन राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा तो निर्णय चुकू शकतो. त्यापेक्षा निष्ठावंतांना आपण पाठिंबा दिला तर लोक आपल्या बरोबर आहेतच. आणि ही भूमिका साहेबांची आणि महाविकास आघाडीची बघितल्यानंतर अजून जास्त सामान्य नागरिक नाही तर मतदार हे आपल्याकडे वळू शकतील असं कुठेतरी साहेबांचं मत झालेलं आहे.
किती किती आमदारांना तुम्ही परत पाठवले?
मी एवढंच सांगेल की आता रणनीतीचा तो विषय झाला, त्यामुळे राजकीय काही गोष्टी बोलू शकतो आणि काही गोष्टी बोलता येत नाही. पण पुढच्या काही दिवसांमध्ये ज्या ज्या लोकांना तिकीटं मिळतील, जे दादांकडे आहेत, आता जे आपल्याकडे येतात, आणि फक्त दादांचे नाही भाजपचे सुद्धा अनेक लोक संपर्कात आहेत. त्यामुळे कोणाला तिकीट मिळतंय, कसं मिळतंय याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की कोणा कोणाला संधी दिली आणि ज्या लोकांना मिळत नाही त्यांचा विषय लोकच तिथं संपवणार आहेत लोकशाहीच्या माध्यमातून.